अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये आर्थिक अडचण खूप जास्त आहे, घरामध्ये आर्थिक संकट आलेलं आहे, पैसा घरात टिकून राहत नाही, लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही, येणारा पैसा लगेच खर्च होऊन जातो, विनाकारण पैसे खर्च होतात. तर बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काही अशा घरातल्या गोष्टी असतात छोट्या छोट्या, त्याचासुद्धा खूप जास्त परिणाम आपल्यावर होत असतो, त्याच्यामुळे त्यासुद्धा आपण टाळल्या पाहिजे. त्याच्यानंतर घरामध्ये सर्वप्रथम तुमची जेव्हा पेमेंट होते, महिन्याची जेव्हा पेमेंट होते त्यावेळेस कधीही पैसा आल्या आल्या खर्च करू नये. कारण तो जर पेमेंट तुमच्या आता बऱ्याच जणांचं काय होतं की ऑनलाईनच पेमेंट होतं, मग काही जणांचं कॅशमध्ये सुद्धा होतं. मग आपण काय करतो, आपलं पेमेंट झालं, घरी येता येता लगेच आपली खरेदी सुरू होते, हे आण ते आण म्हणून, आणि मग आपण ते पैसे खर्च करत करत जे काही घरा उरलेलं पेमेंट असतं ते घरी आणत असतो. कारण तुमची घरामध्ये जी लक्ष्मी येते ती लक्ष्मी घरात म्हणजे येता येताच तुम्ही तिला खर्च करून म्हणजे आणता आणि मग नंतर जे काय उरेल ते घरी घेऊन आणता. असं करायचं नाही. जो काही पेमेंट झालेला आहे तो न खर्च करता अगोदर घरी आणायचा, त्याच्यानंतर देवासमोर तो ठेवायचा, त्याची थोडीशी पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशीपासून मग तो खर्च करायला सुरुवात करायची. याने घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, तुमच्या जे काही पेमेंटमध्ये आहे ती बरकता राहते आणि विनाकारण होणारा खर्च हा होत नाही. कधीही जर तुमचं पेमेंट झालं तर असंच करायचं, कधीही पेमेंट झाल्या झाल्या खर्च करायचा नाही, त्या दिवशी अजिबात खर्च करायचा नाही आहे. त्याच्यानंतर बघा, आर्थिक संकट, खूप जास्त आर्थिक संकट आलेलं आहे, घरात पैसा टिकूनच राहत नाही, येणारा पैसा कसा खर्च होतो हे कळतच नाही आहे. आणि मग काय होतं की कर्ज घेतो, कर्ज घेता घेता ते फेडता फेडता दुसरं कर्ज होतं, तिसरं कर्ज होतं आणि असा कर्जाच्या डोंगरमध्ये माणूस दबून जातो आणि मग त्या व्यक्तीला काही सुचत नाही, ते घर सगळं पूर्ण असं परेशान होऊन जातं. कारण कोणतंही संकट येऊ माणसावर, पण आर्थिक संकट कधीही येऊ नये. आपण म्हणतो ना की कशाचंही सोंग माणसाला करता येतं, पण पैशाचं सोंग कधीच करता येत नाही. जिथे पैसा लाग लागायचा तिथे पैसाच लागतो. त्याच्यामुळे जर आर्थिक संकट असेल, घरात पैसा टिकून राहत नसेल तर खूप जास्त परेशान आहात तर तुम्ही ही एक सेवा आवर्जून करा. याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मी तुमच्या घरातून कधीही जाणार नाही आणि कारण तुम्हाला चिरकाल लक्ष्मी ह्या सेवेनं प्राप्त होईल. आपल्याला लक्ष्मी प्राप्ती नको, आपल्याला चिरकाल लक्ष्मी प्राप्ती हवी आहे, जेणेकरून ती कधीही घरातून निघून जाणार नाही. त्याच्या घरामध्ये बघा, लक्ष्मीला ही शांतता प्रिय असते, स्वच्छता प्रिय असते. त्याच्यामुळे घरामध्ये कधी किरकिर, वादविवाद किंवा अशब्द कधीही वापरायचे नसतात. घरात एक सात्विक वातावरण, शांत वातावरण ठेवायचं. त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहते. घरात साफसफाई, स्वच्छता, वेळेवर सेवा वगैरे आपण करत राहायचं. याने सुद्धा ही स्व हे ह्या गोष्टी लक्ष्मीला जास्त आवडतात. लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची, याने लक्ष्मी घरात स्थिर राहण्यास मदत होत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला माहिती की लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात उच्च कोटी सेवा म्हणजे श्रीयंत्र कुंकुमार्चनची सेवा. श्रीयंत्र हे भगवान विष्णूंचं, लक्ष्मीचं आसन आहे आणि ते तुमच्या घरामध्ये पाहिजेच. जिथे त्यांचं आसन असतं ते तिथे जातातच आणि तिथे ते राहतातच. त्याच्यामुळं सर्वप्रथम श्रीयंत्र आणून घ्या, नसेल तर आता बघा, आता सध्या तुमची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, तुम्ही आता कसं आणायचं, पण तुम्ही आणून घ्या. भले तुम्ही म्हणजे मला माहिती नाही तुम्ही कसं आणणार आहात, पण ते अगोदर आणा. कारण श्रीयंत्र जर आणलं तर तुमच्या घरातून घरातली लक्ष्मी कधीच निघून जाणार नाही. तुम्हाला लगेच तुम्ही जर सेवा ही सुरू केली तर तुम्हाला लगेच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चेंज होईल. लक जे पैसा येण्याचे जे मार्ग आहेत ते मोकळे होतील आणि तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. हळूहळू तुमचं कर्जाचं डोंगर आहे ते हळूहळू कमी होण्यास मदत होईल आणि तुमच्या सगळ्या अडीअडचणी, काही आर्थिक संकट आहे ते सगळे दूर होतील हळूहळू. त्याच्यामुळं अगोदर श्रीयंत्र आणा आणि त्याच्यावर नंतर मग मी काय ती सेवा सांगते ती पूर्ण सेवा तुम्ही करा. घरातल्या कुलस्त्रीने केली तरीही चालते, मग पुरुषांनी केली तरीही चालते, कोणीही ही सेवा करू शकतं, पण रोज ही सेवा करायची. तुमच्याकडे श्रीयंत्र आहे तर तुम्ही श्रीयंत्रावर बघा, जमलंच तर रोज तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करा. खूप उच्च कोटीची ही सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर काय करायचं आहे, श्रीयंत्र आणायचं. आता नवीन श्रीयंत्र आणलं तर अगोदर त्याला देवघरामध्ये तुम्हाला स्थापित करावं लागेल. म्हणजेच काय, तर त्याला पंचोपचार, त्याचा अभिषेक, त्याची पूजा, त्याची सेवा करून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ते स्थापित करायचं. त्याच्यानंतर हे जे काही सेवा मी सांगणार आहे त्या सगळ्या सेवा करत करत तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तर आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना पाचही बोटानं करायचं. कुंकू हे शुद्ध हळदीचं घ्यायचं, केंद्रामार्फत तुम्हाला मिळून जातं, तेच कुंकू आणायचं. जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो ते कुंकू सगळ्यांनी घरामध्ये यूज करायचं, आपल्या कपाळी लावायचं, आपलं पण संरक्षण होतं. महिलांनी जर त्यांनी जर लावलं तर त्यांच्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभत असते. याचे अनेक सारे फायदे असतात, त्याच्यामुळं आपण ते कुंकू यूजमध्ये आणायचं. तर काय सेवा घ्यायची आहे, सेवा कोणत्याही वेळी घेऊ शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तुमच्यानुसार तुम्ही कधी घ्या, सकाळी घ्या, दुपारी घ्या, सायंकाळच्या वेळेस घ्या, कधी घ्या, पण सेवा करा.
तर जेव्हा सेवा करायला तुम्ही श्रीयंत्र घेताल तेव्हा त्याला पाण्यानं वगैरे अभिषेक त्याचा करायचा, पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं, एखाद्या डिशमध्ये वगैरे त्याला ठेवायचं, खाली आसन फुलांचं तांदळाचं करायचं, त्याच्यावर श्रीयंत्र ठेवायचं. त्याच्यानंतर श्रीयंत्राची काळजी घ्यायची, श्रीयंत्र हातातून पडू वगैरे द्यायचं नाही, कारण श्रीयंत्र हातातून पडलं वगैरे तर काय होतं, ते खंडित होतं, कुठेतरी त्याला ते त्याला म्हणजे चमटतं, काहीतरी होतं, मग ते श्रीयंत्र आपण यूजमध्ये आणू शकत नाही. त्याच्यामुळे श्रीयंत्राची काळजी घ्यायची, आपण स्वतः खाली आसन बसायला घ्यायचं. त्याच्यानंतर पूर्ण ह्या सेवा तुम्ही करायच्या कुंकुमार्चन करता करता. हा समोर दिवा अगरबत्ती चालू पाहिजे. त्याच्यानंतर बघा आता कुंकुमार्चन तुम्ही करताय, अभिषेक वगैरे केलेला आहे, तर सर्वप्रथम स्वामी स्तवन घ्यायचं. श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा इतर कोणतीही सेवा आपण करतो तेव्हा अगोदर स्वामी स्तवन घेत असतो, स्वामी स्तवन घ्यायचं. त्याच्यानंतर पूर्ण जे काही हे मंत्र आहेत ते मंत्र मी सांगणार आहे, ते सगळे मंत्र तुम्हाला प्रत्येकी एक एक माळ घ्यायचे आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र एक माळ म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं. त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र तो एक माळ घ्यायचा. त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र तो एक माळ घ्यायचा. त्याच्यानंतर कुबेरांचा मंत्र तो एक माळ घ्यायचा. षोडशी मंत्र तो एक माळ घ्यायचा. त्याच्यानंतर कमालात्मक मंत्र तो एक माळ घ्यायचा. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र ते सुद्धा एक वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. ह्या सगळे जे काही मंत्र आहेत ते सगळे नित्यसेवेचा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये दिलेले आहेत. व्यंकटेश स्तोत्रसुद्धा त्याच्यामध्ये आहे. तर ह्या सगळ्या सेवा करत म्हणत म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर श्रीसूक्त. बघा श्रीसूक्त सगळ्यात म्हणजे श्रीसूक्त म्हणजे लक्ष्मीची स्तुती आपण करतो. तर श्रीसूक्त मी आता तुम्हाला जर खूपच जास्त तुमची आर्थिक अडचण तुमची असेल, खूपच जास्त आर्थिक संकट तुम्हाला आलेलं असेल तर तुम्ही सोळाच वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं, एक वेळेस करायचं नाही आहे. भले थोडासा वेळ का जाईना, पण ही सर्वात उच्च कोटी लक्षची सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्याच्यामुळे सोळाच वेळा श्रीसूक्ताचं पठण करा आणि कुंकुमार्चन करा. तर श्रीसूक्त सोळा वेळेस म्हणायचं. श्रीसूक्तसुद्धा नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर श्रीसूक्ताचं सोळा वेळेस पठण कसं करायचं? आपण जेव्हा श्रीसूक्त म्हणतो त्यावेळेस फलश्रुती सोळाव्या आवर्तनाच्या वेळेस म्हणायची, पंधराव्या वेळेस नुसतं श्रीसूक्तच म्हणत आपण कुंकुमार्चन करायचं. बघा जास्त वेळ नाही लागणार तुम्हाला, अर्धा पाऊण तासात तुमची पूर्ण ही सेवा होऊन जाते. पण ही सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुरू केली, तुम्ही श्रीयंत्र आणून, तर तुमच्या घराचं संरक्षण होतं, सा चारही बाजून तुमच्या घराचं संरक्षण होतं, घरातली पूर्ण निगेटिव्हिटी निघून जाते, नकारात्मकता निघून जाते, अलक्ष्मी जी घरा घरामध्ये तुमची आहे ती सगळी बाहेर जाते.
आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. अखंड लक्ष्मी, चिरकाल लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होत असते. चारही बाजून आपल्या घराचं संरक्षण होत असतं जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर. त्याच्यामुळे श्रीयंत्र सगळ्यांच्या घरामध्ये पाहिजेच. तर ह्या पूर्ण सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर जोपर्यंत तुमचं आर्थिक संकट दूर होत नाही, जोपर्यंत तुमच्यावरलं कर्ज कमी होत नाही, तोपर्यंत तुम्ही ही रोज सेवा करायची न चुकता. आता एवढी मा माता लक्ष्मीची तुम्ही सेवा करता तर माता लक्ष्मीसुद्धा तुम्हाला दोन्ही हातानं भरभरून असं काही देईल. त्याच्यामुळे नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रोज करते. श्री स्वामी समर्थ.